नमस्कार. रमा खूपच साईवर चिडचिड करत असते. रमा म्हणत असते, काही झालं तरीसुद्धा साई, माझा तुमच्यावरती विश्वासच नाही. त्यावेळेला साई म्हणतो, रमा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर सगळं काही व्यवस्थित होईल. तू अजिबात काळजी करू नकोस, मी सगळं काही नीटच करेन. तेव्हा मात्र रमा बोलते, म्हणजे म्हणजे काय करणार आहेस तू? त्यावेळेला लगेच साई बोलतो, मी तुला त्या घरातून बाहेर काढलं ना रमा, मीच तुला त्या घरात परत नेईन. माझ्यावरती विश्वास ठेवशील का? तेव्हा रमा बोलते, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तुम्ही कधीच खोटं बोलत नाही याची मला खात्री आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, साईने बरोबर माहीला किडनॅप करून रमाला घरात पाठवलेलं असतं. त्याच वेळेला रमा पार्वती आजीजवळ जाते आणि पार्वती आजीला बोलते, वा पार्वती आजी वा, खरं तर तुमच्यासारखी आजी कोणालाच नको मिळायला. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, माही डोक्यावर पडलेस का तू? तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच माही बोलते, पुरे झालं, काही झालं तरी मला तुमचं काही ऐकायचं नाही. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, म्हणजे तुला माझं ऐकावंच लागेल, नाहीतर अक्षय तुला कधीच या घराबाहेर काढेल. तेव्हा लगेच रमा टाळ्या वाजवते आणि म्हणते, वा पार्वती आजी, खरंच तुम्हाला मानलं पाहिजे. जे अक्षय तुमच्यावरती जीव तोडून प्रेम करतात, जे अक्षय कायम तुमच्यासाठी उभे राहतात, त्या अक्षयला तुम्हाला फसवताना काहीच कसं वाटत नाही. मुळात मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही आहे. तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. त्यावेळेला मात्र पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते आणि पार्वती आजीला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, म्हणजे तू माझ्यावरती आरोप करतेस का? तुला माझ्यावरती आरोप करायची काही एक गरज नाही. मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्यावरती आरोप करण्यापेक्षा तुला या घरात मी आणलं हे लक्षात ठेव. त्यावेळेला लगेच मोठ्याने रमा बोलते, गप्प बसा, तुमचं हे जेव्हा सगळं बोलणं मी अक्षयला ऐकवेन तेव्हा काय होईल, तेव्हा तर सगळ्यांना सगळं काही कळूनच जाईल. मला तर आता संपूर्ण कळालंय, पार्वती आजी एक नंबरच्या खोटारडे आहे. तेव्हा पार्वती आजी बोलते, माही तू डोक्यावर पडलेस की काय? मुळात तुझं वागणंच मला कळत नाही. त्यावेळेला पार्वती आजी खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. पार्वती आजी मोठ्याने बोलते, अजिबात नाही, मी तुझ्यावरती रागवलेली तर अजिबात नाही.
पण तू अशी का वागतेस ते सांग. त्यावेळेला लगेच माही बोलते, कारण मी रमा आहे, रमा. तुमच्या माहीला योग्य ठिकाणी मी पोचवलंय. आता तुम्ही कसं सिद्ध कराल की मी रमा आहे म्हणून? जसं तुम्ही मला घराबाहेर हकललं ना पार्वती आजी, तसंच मी तुमच्या माहीला सुद्धा हकललंय. खरं तर या घरासाठी, या घरातल्या माणसांसाठी माझा जीव चुटपुटत होता, पण नाही, तुम्ही तर एक नंबरच्या खोटारड्या निघालात आणि तुमच्यावरती तर आता माझा विश्वासच राहिला नाही. मुळात तुमच्यावरती विश्वास कसा ठेवायचा हेच मला कळत नाही. तुम्ही तर सुधारणार नाहीच हे मला चांगलंच माहिती आहे आणि आता तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, कळतंय ना आता तरी समजतंय की नाही? एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला आता माफ करणार नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच घाबरलेली असते. पार्वती आजी रमाला बोलते, रमा खरंच मला माफ कर, माझं चुकलं. रमा तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. त्यावेळेला रमा बोलते, मला समजून घ्यायचंच नाही, मुळात माझा तुमच्यावरती विश्वासच राहिला नाही. खरं सांगायचं तर तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही. पण मी मात्र तुम्हाला शांतपणे आता जगू देणार नाही. नाही ना तुमचं जीव आता जगणं मुश्किल केलं तर नावाची रमा नाही. तुम्ही आजपर्यंत या रमाला शांतपणे जगताना बघितलं, पण आता मात्र तुम्ही या रमाशी कसं वागलायत ना ते भोगताना बघाल. आता बघा, नाही ना तुमची वाट लावली तर बघा. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षय खूपच चिडचिड करत असतो. तो म्हणत असतो, नक्की काय चालू आहे घरात? माझी रमा असती तर तिने मला आईशी बोला असं समजवलं असतं, पण ही रमा तर मला असं काही बोलतच नाही. खरं सांगायचं तर काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र अक्षयने दरवाजा उघडलेला असतो आणि अक्षय समोरच बघतो तर सीमा शांतपणे निश्चित झोपलेली असते. ते बघून मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो. त्यावेळेला लगेच रमा तिथे धावत येते आणि ती मोठ्याने बोलते, अक्षय काय झालं? त्यावेळेला अक्षय बोलतो, आई बघ ना, आई कशी करते बघ ना. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अक्षय तुम्हाला तुमच्या रमानेच सांगितलं पाहिजे का प्रत्येक वेळेला आईंशी जरी भांडला असाल तरी जाऊन बोला म्हणून? पण तुम्ही मात्र तसं केलंच नाही. तुम्ही का बोलत नाही आहात त्यांच्याशी? तुम्ही जर का त्यांच्याशी बोलला असतात तर बरं झालं असतं. पण खरं सांगायचं तर तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय मला.
मला तर तुमचं वागणंच कळत नाही आहे. मुळात तुमच्या या वागण्याचा मला खूप त्रास व्हायला लागला आहे. त्यावेळेला मात्र मोठ्यानी अक्षय चिडतो आणि तो बोलतो, पुरे रमा, मी तू सांगण्याची वाट बघत होतो, पण तू मात्र अजिबात सांगत नाही आहेस. खरं सांगायचं तर मला तुझं वागणंच कळत नाही आहे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अक्षय ते सर्व जाऊ देत, काही होणार नाही आईला, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही शांत राहा. आणि लगेच सीमाला शुद्धसुद्धा आलेली असते. सीमाला शुद्ध येताच सीमा अक्षयसमोर हात जोडते आणि अक्षयला बोलते, अक्षय मला माफ कर, माझं चुकलं. अक्षय मी तुझ्याशी असं वागायला नको होतं. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, सॉरी आई, मला खरं तर तू माफ कर, मी तुझ्याशी जे काही वागलो ते चुकीचं वागलो. मी जर का असं वागलोच नसतो तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. आई प्लीज मला माफ कर, माझंच चुकलं. त्यावेळेला मात्र आजी मोठ्याने बोलते, अक्षय तुझं काही चुकलेलं नाही, खरं तर हिचं चुकलं, हिने हिच्या घराकडे लक्ष द्यायला नको का? त्यावेळेला रमा बोलते, पार्वती आजी तुम्ही तर गप्पच बसा, तुम्ही माझ्याशी नाही बोललात ना तर बरंच होईल, आणि मुळात मला तुमच्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही. प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचं तेच खरं करताय आणि आता खरं सांगू का, मला तुमच्याशी बोलून काही बरं वाटत नाही. आणि आता एकच गोष्ट लक्षात ठेवा, ही रमा प्रत्येकाचा हिशोब क्लिअर करणार. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा काय झालंय, तू काय एवढी चिडलेस? त्यावेळेला रमा बोलते, अक्षय मला तुम्हाला आता काही गोष्टी सांगायच्या नाहीत, पण जेव्हा माझ्यासमोर सगळं काही नीट आहे असं मला वाटेल तेव्हा मात्र मी तुम्हाला सगळं काही सांगणार. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय खऱ्या रमाला ओळखू शकेल का आणि रमा पार्वती आजीचं खरं रूप अक्षयसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.